नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे यांनी आज नांदेडमध्ये ध्वजारोहण केलंय. नांदेड जिल्ह्यात भारतीय स्वतंत्र दिन मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी विविध विभागातील अधिकारी आणि लोकप्रतिनिधींची उपस्थिती देखील होती. पालकमंत्री अतुल सावे यांनी नांदेडकरांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान नांदेड जिल्ह्याच्या विकासाचा आढावा देखील त्यांनी यावेळी भाषणातून मांडलाय. दरम्यान विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांचा सन्मान पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आला.
आज भारत देशामध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस संपूर्ण देशभरात उत्साहात आणि आनंदात साजरा होतोय. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी हर घर तिरंगा हा अभियान राबवण्यास विनंती केली होती आणि त्यामध्ये नांदेडकरांनी पण मोठ्या उत्साहात प्रत्येकाने आपल्या घरावर राष्ट्रीय ध्वज लावून जे आपले स्वातंत्र्य सैनिक, जे बॉर्डरवरचे आपले सैनिक, त्यांनी आपल्यासाठी जे बलिदान दिलं त्यांना सगळ्यांना आज सलाम म्हणून त्या ध्वजाच्या माध्यमातून आपण सगळेजण इकडे आज आपल्या घरावर तिरंगा झेंडा लावून हे करतोय. आज या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्व भारत देशवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा उत्सव आपण सगळ्यांनी आनंदात साजरा करू.
Sir, Hindi, Hindi, Hindi sir, Hindi.